की हा फॉर्म तुमचा आहे. मला आमदार महोदय बोलले की हा फॉर्म तुमचा आहे. याच्या व्यतिरिक्त मला काहीच माहित नाही की बाकी दोघांना फॉर्म कुठून आले.
दिला मग?
त्यांना फॉर्म कोणी दिला, काही दिला, मला याच्याबद्दल काहीच माहित नाही. मला एवढा माहित आहे, चैनसुखजी बोलले की हा फॉर्म तुमचा आहे, तुम्ही आमचे उमेदवार आहे. मला अध्यक्ष बोलले की हा फॉर्म तुमचा आहे. मला आमदार महोदय बोलले की हा फॉर्म तुमचा आहे. याच्या व्यतिरिक्त मला काहीच माहित नाही की बाकी दोघांना फॉर्म कुठून आले.
काय घडलं होतं?
चार ते पाच कार्यकर्ते बी फॉर्मवर नाव लिहित होते. ते लिहित असताना कोणता बी फॉर्म कुठे पडला असेल, कोणी तिथे म- खूप लोक यायचे, क्राऊड होतं, तुम्हाला माहित आहे काल किती केवढी गर्दी होती, तर तिच्यामध्ये काही चुका झाल्या.
हो हो.
तर म्हणूनच आम्ही सायंकाळी सहा वाजता माननीय आयुक्त महोदयांना भारतीय जनता पक्षाचे जे छप्पन उमेदवार आहे, आम्ही नऊ सीट शिवसेनेला दिली, एक सीट आर पी I Athawale गटाला दिली आणि छप्पन सीटवर आम्ही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उभे केले. तर छप्पनची लिस्ट आम्ही माननीय आयुक्त महोदयांना दिली काल, स्वतः मी जाऊन केली.
ती लिस्ट ती लिस्ट फायनल समजायची का?
ती लिस्ट फायनल पक्षाची.